आता एक महत्त्वाची मोठी बातमी नाशिकच्या राजकारणाची. नाशिकमध्ये sharad pawar गटाला मोठा धक्का बसलाय. गणेश गीते तीन जुलैला भाजपात परत येणार आहेत. गीतेंसोबत काही नगरसेवक सुद्धा भाजपात प्रवेश करतील. गणेश गीते यांनी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामधून भाजप उमेदवार राहुल ढिकले यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रांजल, नाशिकमध्ये आता sharad pawar गटाला मोठा धक्का बसलेला आहे. गणेश गीते हे घर वापसी करतायत, नेमकी कारण काय त्यांच्या या नाराजीची किंवा पुन्हा हा निर्णय घेण्याची?
ऋतुजा, आपण पाहिलं तर भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा जणू धडाकाच सुरू आहे. एकामागोमाग एक मोठे प्रवेश होत आहेत. त्यातच नाशिकमधून गणेश गीते जे खरं तर sharad pawar गटाचे नेते आहेत, ज्यांनी विधानसभा निवडणूक देखील लढवली होती, ते आता तीन जुलैला भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. आपण बघितलं तर गणेश गीते यांनी म्हणजे भाजपमध्येच गणेश गीते होते, मात्र निवडणुकीच्या वेळी तिकीट न मिळाल्याने त्यांनी ऐनवेळी sharad pawar गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर भाजप उमेदवार राहुल ढिकले यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक ही लढवली होती. यामध्ये राहुल ढिकलेंचा विजय झाला होता. मात्र ही निवडणूक आपण बघितली तर या पूर्व मतदारसंघामध्ये राहुल ढिकले आणि गणेश गीतेंचे कार्यकर्ते आपापसात भिडले होते. पैसे वाटपावरून आरोप देखील झाले होते. पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे देखील दाखल झालेले होते आणि त्यानंतर राहुल ढिकले निवडून आल्यानंतर पुन्हा एकदा गणेश गीते हे भाजपमध्ये परततील अशा देखील चर्चा सुरू होत्या. मात्र राहुल ढिकलेंनी त्यांच्या प्रवेशाला विरोध देखील दर्शवला होता. मात्र आपण बघितलं तर आता पुन्हा एकदा गणेश गीते हे स्वगृही परत आहेत. गणेश गीते यांची ओळख गिरीश महाजनांचे निकटवर्तीय म्हणून देखील आहेत. गुरुवारी गणेश गीते काही माजी नगरसेवकांसह पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशा चर्चा आहेत. त्यामुळे एकंदरीतच सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश हा खरं तर चर्चेत ठरलेला होता आणि त्यानंतर गणेश गीते यांचा देखील आता पक्षप्रवेश होतोय. यावरती भाजपचे स्थानिक आमदार राहुल ढिकले यांची नक्की आता काय भूमिका असणार?
अगदी, आणि त्यामुळे आता लवकरच त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.